मोरडेवाडी कॅनल ते मंचर हायवे या रस्त्याची गेल्या काही वर्षात दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती. या मागणीचा विचार करून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून व मोरडेवाडी मंचर येथील महायुतीचे विविध पदाधिकारी यांच्या पाठपुराव्यामुळे या रस्त्याचे काम मार्गी लागले असून या रस्त्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सदर रस्त्यावर महावितरणाचे खांब असल्याने कामाला अडचण होती. याबाबत मंचरगावचे माजी उपसरपंच सुनील बानखिले यांनी नगरपंचायत प्रशासन व महावितरणाकडे सतत पाठपुरावा केल्याने महावितरणचे अधिकाऱ्यांनी सदर पोल काढण्याचे सांगितले असून हा रस्ता आता लवकरच तयार होणार असून या रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रमास महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या हस्ते संपन्न झाला.
रस्ता लक्ष्मी हॉटेल ते आपल्या बागलमाळच्या पाटापर्यंत होणार होता. गेली सहा सात महिने त्याचा पाठपुरावा मोरडेवाडीतील सर्वच ग्रामस्थ करत होते, परंतु महावितरणाच्या तीन चार खांबळ्यांमुळं हा जो विषय हा पेंडिंग होता. परंतु काल आम्ही गा मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ व बागलमाळ्यातील असतील, गोडशेमाळ्यातील असतील, मंचरच्या नगरपंचायतमध्ये जाऊन शिवनला विचारणा केली असता शिवननी सांगितलं की या ठिकाणी महावितरणाकडून आपल्याला पोल काढण्याची परमिशन मिळालेली नाही. तदनंतर आम्ही बरेच जण महावितरण कंपनीमध्ये गेलो, तिथे त्यांना सांगितलं का ते खांबळ्याचे जे खांबळे जे आहेत ते आमच्या रस्त्याचे काढले गेलेले नाहीत. त्या ठिकाणी त्यांनी देखील आश्वासन दिले, तुम्ही इस्टिमेट द्या, दोन तीन दिवसात ते खांबळे काढून टाकतो आणि एक साईडला लावतो. आणि या ठिकाणी शिवननी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आज आपले महायुतीचे सर्व पदाधिकारी व मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बागलमाळा असेल, गोडशेमाळा असेल, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उद्घाट उद्घाटनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण न करता सर्वांनी एकी दाखवली आणि या का का कामाचं उद्घाटन आज या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झालेलं आहे. आणि ठेकेदारांना विनंती राहील, लवकरात लवकर हा रस्ता आपण या ठिकाणी पूर्ण करावा. हा मोरडेवाडी आणि नॅशनल हायवेला जोडणारा रस्ता असल्यामुळे हा रस्ता सात मीटरचा म्हणजे एकवीस फुटाचा रस्ता आहे. हा रस्ता मोठा होणार आहे. कोणालाही या ठिकाणी मार्किंग करताना सेंटर पकडून विनंती राहील, कोणालाही दुजाभाव न करता प्रामाणिकपणे शेवटपर्यंत काम चांगल्या पद्धतीने होईल अशी आम्ही मंचरच्या सर्व आमच्या मोरडेवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की पुढील काम हे चांगल्या पद्धतीने हो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण सर्वजण पावसात या ठिकाणी पाऊस चालू असताना देखील या ठिकाणी उभं राहिलात विशेषतः म्हणजे आमच्या मोरडेवाडीतील सर्व युवक या कार्यक्रमासाठी आपलं हे काम पूर्ण व्हावा यासाठी आग्रही होते. त्यामध्ये सर्वच युवकांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आणि या ठिकाणी हा रस्ता या गेल्या या येत्या दोन तीन दिवसात या ठिकाणी चालू होणार आहे. या ठिकाणी खासदार शिवाजी आढळराव असतील किंवा माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील व महायुतीचे सर्वच पदाधिकारी यांनी सर्वांनी हा रस्ता करण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या मोरडेवाडी नॅशनल मंचर हायवे समाधान हॉटेलपासून तर इकडं मोरडेवाडीपर्यंत जवळजवळ शहाण्णव लाखाचा पंच्याण्णव लाखाचा निधी या ठिकाणी आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि आपल्या विभागाचे आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या दोघांच्याही माध्यमातून महायुतीचे दिलीपरावजी पाटील साहेब या महायुतीच्या माध्यमातून जवळजवळ हा निधी मंजूर झाला.
छत्री धर ना त्याची. भिजन ते माईक भिजन. सर छत्री.
प्रथमतः मी या सर्व नेत्यांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आमच्या या मोरडेवाडीसाठी जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे तो रस्ता या ठिकाणी चांगला होईल ही अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि हा जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना विनंती की हा रस्ता परत कमीत कमी पन्नास वर्ष चांगला झाला पाहिजे. या ठिकाणी कुणीही तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही, कारण हा आमच्या लोकांसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता हा व्यवस्थित आणि मजबूत व्हावा हीच आमची सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आलात, मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि दोन्ही तिन्ही नेत्यांचं या ठिकाणी निधी मिळवून दिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरडेवाडी असेल, गोडसेमाळा असेल, बागलवस्ती असेल, खरं म्हणजे माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून, डीपीडीसीच्या माध्यमातून हा सत्त्याण्णव लाख आणि अठ्ठावन्न हजार रुपयाचा निधी त्या मोरडेवाडी रस्त्यासाठी पडलेला आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, मागच्या पावसाळ्यामध्ये असाच महापूर आला होता आणि हे गटार त्यावेळेस नव्हती आणि इथल्या ग्रामस्थांनी शिवाजी आढळराव पाटील पाहायला आले. ही अवस्था पाहिल्यानंतर या गटारासाठी मोरडेवाडीच्या रोडसाठी जवळजवळ तीन कोटी रुपयाचा निधी दादांनी टाकला.
माझी मोबाईल फक्त मध्ये
त्यावेळेस सगळ्या लोकांना, मोरडेवाडी सगळ्या ग्रामस्थांनी मागणी केली होती ह्या रोडसाठी. ह्या रोडसाठी सुद्धा दादांनी त्यावेळेस म्हणजे जवळजवळ सहा महिने झाले असून हा रोड मंजूर होऊन, परंतु याच्यावर खूप राजकारण झालं, हा रोड का चालू होत नाही.
मोबाईल.
मी मी त्यांच्या सतत संपर्कामध्ये होतो. त्या एन एस सीच्या आता धर्मेशनी सांगितलं त्याप्रमाणे एन एस सीची अडचण होती, ती आता दूर झालेली आहे.
आणि कॉन्ट्रॅक्टर गुंजाळ साहेबांना सुद्धा माझी विनंती राहील, हे काम एकदम एक नंबरचं काम झालं पाहिजे, कारण हे गावचं नाक आहे. आणि त्यामुळं मी जास्त काही बोलत नाही, परंतु या दोन्ही नेत्यांनी आणि या महायुतीचं मोरडेवाडी, बागलवस्ती आणि गोडसे मळ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी धन्यवाद.
शिवाजीदादा आढळराव पाटील व नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जवळजवळ सत्त्याण्णव लाखाचा निधी या ठिकाणी अ, मंजूर झाला होता. याचे काम आज अ, सुरुवात झालेली आहे कामाला. तर अ, महायुतीच्या मोरडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने महायुतीचे आभार.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.